Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये वर्षानुवर्ष राहून भ्रष्टाचाराचे विक्रम प्रस्थापित करणाऱ्या भ्रष्टाचाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली असून आता या भ्रष्टाचारांची स्वतःला वाचवण्यासाठी मोठी धावाधाव सुरू झाली आहे. अनेक जण तर देवा धावरे देवा पावरे असा मंत्र जपत परमेश्वराकडे स्वतःला वाचवण्याची याचना करीत आहेत, तर अनेकांनी आता स्वतःचे मानगुट वाचवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. काही जण तर आता नेमके कोणाकडे जावे या भीतीने त्रस्त आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पायाशी लोळण घेऊन स्वतःला वाचवण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. पेशव्यांच्या काळात नारायणरावांना मारण्याचे आदेश निघाल्यानंतर जेव्हा गारदी शनिवार वाड्यात नारायणराव पेशवे यांना मारण्यास आले तेव्हा नारायणरावांनी काका मला वाचवा अशी आर्त हाक आपले काका राघोबा दादा पेशवे यांना लगावली होती. आता तीच अवस्था जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांची झाल्याचे दिसून येते. अनेक वर्ष अनिर्बंधपणे भ्रष्टाचार करून फुगलेल्या आणि मस्तवाल झालेल्या भ्रष्टाचारांना आपल्यावर कधी कशी वेळ येईल असे वाटले देखील नसेल. परंतु सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनची सततची वृत्तमालिका आणि सामाजिक पुरस्कार प्राप्त तक्रारकर्ते चंद्रकांत खरात यांच्या प्रयत्नामुळे आता कारवाई करण्यासंदर्भात वरिष्ठ पातळीवरून आदेश निर्गमित झालेले आहेत. खरे तर जिल्हा बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात झालेला करोडो रुपये भ्रष्टाचार हा वरवर पाहता साधासुधा किंवा वैयक्तिक भ्रष्टाचार नाहीये. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भ्रष्टाचार हा सामूहिक पद्धतीने झालेला आहे. या भ्रष्टाचाराचे बीजारोपण वरिष्ठांकडून झाले की कनिष्ठांकडून हे निश्चित सांगता येणार नाही. मात्र वरपासून ते खालपर्यंत सर्वच अधिकारी आणि कर्मचारी या भ्रष्टाचारात सामील होते. याचाच अर्थ स्पष्ट आहे की या भ्रष्टाचाराचा हिस्सा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक श्रेणीला पोहोचलेला आहे. या भ्रष्टाचारात अनेक जण लाभार्थी आहेत. केवळ बुलढाण्यातच नाही तर याचे लाभार्थी हे बोथामार्गे अकोल्यापर्यंत पोहोचतात. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी करण्यासाठी विद्यमान आरोग्य उपसंचालक भंडारी अकोला हे देखील होते. त्यांच्याही चौकशी अहवालात हा भ्रष्टाचार सिद्ध झालेला आहे. परंतु तेव्हा ते आरोग्य उपसंचालक नव्हते. परंतु जेव्हापासून ते आरोग्य उपसंचालक झाले तेव्हापासूनही त्यांनी या ठिकाणच्या भ्रष्टाचारांवर कोणतीही कारवाई केली नाही. दुसरीकडे गेल्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी अनेक जिल्हा शल्यचिकित्सक आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक येऊन गेलेत.
दरम्यानच्या काळात काही अधिकाऱ्यांकडे जिल्हा शल्यचिकित्सक पदाचा पदभार देखील होता. इतरही अनेक अधिकारी या ठिकाणी आले, कोणीही या भ्रष्टाचारात योग्य ती कारवाई केली नाही. प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या वाहत्या गटारगंगेत हात धुवून घेण्याचंच काम केले. ही सर्व परिस्थिती वरिष्ठांपर्यंत तक्रार करते खरात आणि दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने पोहोचवण्याचं काम केले. त्यामुळे या भ्रष्टाचारात दोषी असणाऱ्या सर्वांवरच आता थेट फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश निर्गमित झाल्याने अनेकांचे धाबे दणाणलेत. काहींच्या पायाखालची जमीन सरकली आहे. जिकडे पाहावे तिकडे भागमभाग अशी स्थिती आहे. कोणता देव आपल्याला वाचवेल, कोणता अधिकारी आपल्याला वाचवेल या विचारात भ्रष्टाचारी आहेत. परंतु कितीही भागमभाग केली तरी आता या महाभ्रष्टाचारांच्या पापांचा घडा भरला असून त्यांना कोणीही वाचवू शकणार नाही अशी स्थिती आहे. कारवाईचे आदेश निर्गमित झाले असले तरीही या भ्रष्टाचारात बरबटलेल्यांवर जोपर्यंत ठोस कायदेशीर कारवाई होत नाही आणि दोषी जोपर्यंत गजाआड जात नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपली मोहीम अजिबात थांबवणार नाही. भ्रष्टाचार विरोधातील लढाई दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज हॅलो बुलढाणा अत्यंत खंबीरपणे आणि निकराने लढतच राहणार आहे. जिल्हा शल्यचिकित्सक आणि प्रभारी यांच्या कार्यकाळात झालेल्या करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणात ते अधिकारी आणि कर्मचारी तो मी नव्हेच अशी भूमिका आज वाजवत आहे. त्यांना ही माहिती आहे का एड्याचं सोंग घेत आहेत की कायद्याचे हात किती लांब असतात.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.